नमस्कार मित्रांनो, लाडक्या बहिणींना खुश खबर आहे, त्यासोबत वाईट बातमीसुद्धा आहे. कारण की रक्षाबंधनाची भेट ही कोणाला मिळणार असा प्रश्न निर्माण झालेला आहे. कारण की 46 लाख महिला या ठिकाणी अपात्र ठरलेल्या आहेत आणि 46 लाख महिलांचे या ठिकाणी लाभ हा कायमचा बंद झालेला आहे. त्या 46 लाख महिलांमध्ये आपण आहेत का याची तपासणी करणे गरजेचे आहे. तुमचं नाव वगळलं गेलं आहे का ते कशा प्रकारे बघायचं आहे. तसेच पुढील हप्त्यासाठी KYC ही कंपल्सरी केली आहे. KYC केली नाही तर त्या ठिकाणी तुम्हाला पैसे मिळणार नाही. या संदर्भात सविस्तरपणे माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी कालच आदितीताई तटकरे यांनी लाडक्या बहिणींना रक्षाबंधनाची भेट देण्यासाठी 1,500 रुपये सन्मान निधी हा रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येला सर्व पात्र लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात सन्मान निधीची रक्कम थेट लाभ हस्तांतराद्वारे जमा करण्यात येईल असे सांगितले आहे. तसेच लाडक्या बहिणींसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी eKYC प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी वेबसाईटवर आता लिंक दिलेली आहे. त्या वेबसाईटवर जाऊन सर्व लाडक्या बहिणींना KYC पूर्ण करावे लागणार आहे. त्यामध्ये सर्व कागदपत्रे तुमचे पहिल्यासारखेच अपलोड करावं लागणार आहे आणि त्या ठिकाणी तुमची माहिती द्यावी लागणार आहे. यातून ज्या खऱ्या महिला लाभार्थी आहेत त्यांना पैसे मिळत राहतील, परंतु ज्यांनी चुकीच्या पद्धतीने हे पैसे मिळवले आहेत त्यांना पैसे मिळणार नाही. तर मग आपण बघूया की कोणकोणत्या लाभार्थी महिला आहेत की ज्यांना पैसे मिळणार आहेत आणि कोणत्या लाडक्या बहिणी आहेत की ज्यांना पैसे मिळणार नाही. मग लाडकी बहीण योजनेचा लाभ आता या महिलांना कधीच मिळणार नाही. यादीत तुमचे नाव आहे का हे बघणे गरजेचे आहे. लाडकी बहीण योजनेच्या पडताळणीसाठी निकष पूर्ण न केल्यामुळे 42 लाख महिलांचे अर्ज रद्द झाले आहेत. 9,500 सरकारी कर्मचारी महिलांनी आणि उत्पन्नाची खोटी माहिती देणाऱ्या महिलांचे अर्ज बाद झालेले आहे. चार चाकी वाहनं असलेल्या महिलांना योजनेच्या लाभापासून वगळण्यात आलेले आहे. नेहमी कोणत्या ना कोणत्या कारणावरून चर्चेत असलेल्या लाडकी बहीण योजनेबाबत एक महत्त्वाची माहिती समोर आली आहे. या योजनेच्या पडताळणीमध्ये लाखो महिलांचे अर्ज बाद करण्यात आले आहे. आता या महिलांना लाडकी बहीण योजनेचा यापुढे कधीच लाभ घेता येणार नाही. या महिलांनी निकष पूर्ण न केल्यामुळे हे अर्ज बाद केले जात असल्याची माहिती समोर आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार या योजनेमध्ये अनेक महिलांनी निकष न पाळता अर्ज केले आहेत. 9,500 सरकारी कर्मचारी असलेल्या महिलांनी या योजनेचा लाभ घेतला आहे, त्यामुळे त्यांचे अर्ज बाद केले आहेत. त्याचसोबत अनेक महिलांनी उत्पन्नाची खोटी माहिती देऊन योजनेचा लाभ घेतला आहे. ज्या महिलांचे उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त आहे, ज्या महिलांनी या योजनेचा लाभ घेतला आहे, तसेच ज्या महिलांकडे चार चाकी वाहन आहेत त्यांनाही पडताळणीत वगळण्यात आले आहे. आतापर्यंत जवळपास 42 लाख महिलांचे अर्ज बाद केले आहे अशी माहिती समोर आली आहे. त्यामुळे या महिलांना इथून पुढे कधीही लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही. जर तुम्ही योजनेच्या निकषात बसत नसाल आणि योजनेचा लाभ घेत असाल तर तुमचे नाव या योजनेतून वगळले जाऊ शकते. त्यामुळे जर तुम्हाला पुढच्या महिन्यापासून पैसे आले नाही तर तुमचा अर्ज बाद झालेला असू शकतो. मग लाडकी बहीण योजनेचा अर्ज का बाद होत आहे? तर निकष पूर्ण न करणे, खोटी माहिती देणे, सरकारी कर्मचारी असणे किंवा चारचाकी वाहन मालकी यामुळे अर्ज बाद होत आहे. माझा अर्ज बाद झाला आहे हे कसे तपासावे असे अनेक लाडक्या बहिणींना प्रश्न पडलेला आहे. तर ladkibahin.maharashtra.gov.in या वेबसाईटवर जाऊन तुम्ही तपासू शकता किंवा नारी शक्ती दूत ॲपवर सुद्धा तुम्ही तपासू शकता. त्या ठिकाणी स्टेटस बघायचे आहे, त्यावरून तुम्हाला कळेल की तुमचं त्या ठिकाणी पैसे येणार आहेत किंवा नाही. त्या ठिकाणी जर तुम्ही ओपन केल्यानंतर नो रेकॉर्ड असं लिहून आलं तर त्या ठिकाणी असं समजायचं की तुमचं नाव वगळण्यात आलेलं आहे. पण त्या ठिकाणी जर तुमचं नावासमोर नो रेकॉर्ड लिहून आलेले नाही, तुमची सर्व माहिती दिसली तर त्या ठिकाणी असं समजायचं की तुम्हाला पैसे मिळणार आहे. हेल्पलाईन 181वर संपर्क साधावा. जर तुम्हाला हे ॲपची विषयी माहिती नसेल तर 181वर तुम्ही फोन करून त्या ठिकाणी तुमचा अर्ज बाद झाला आहे किंवा नाही हे तपासू शकता. बाद झालेल्या अर्जांना पुन्हा लाभ मिळू शकेल का? अनेक लाभार्थी महिलांना प्रश्न पडलेला आहे. तर याचं उत्तर आहे की नाही, निकष पूर्ण न करणाऱ्या महिलांना यापुढे योजनेचा लाभ मिळणार नाही. तथापि चुकीची माहिती असेल समजाची, ती दुरुस्त करण्यासाठी तुम्हाला संबंधित कार्यालयात संपर्क साधावा लागेल. अंगणवाडी सेविका किंवा एकात्मिक बालविकास योजना पंचायत समिती या ठिकाणी तुम्हाला संपर्क साधावा लागेल. योजनेचे पैसे न मिळाल्यास काय करावे? अर्जाची स्थिती तपासावी, हेल्पलाईन 181वर तक्रार नोंदवावी किंवा अंगणवाडी केंद्र, नगरपालिका कार्यालयात संपर्क साधावा जर तुम्हाला पैसे मिळाले नसेल तर. तर अशा पद्धतीने आता रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येला म्हणजे 8 ऑगस्टपासून हे पैसे मिळण्यास सुरुवात होणार आहे. मग त्याच्या आधी तुम्ही तुमचे पैसे मिळणार आहे किंवा नाही यासाठी स्टेटस चेक करून घेऊ शकता. आपण सांगितले आहे त्याप्रमाणे तुम्ही 181 व हेल्पलाईन या क्रमांकावर तुम्ही फोन करू शकता. तर अशा प्रकारची महत्त्वाची अपडेट होती. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.